नमस्कार, मी अमृता आकाश. गुरुकिल्ली यशाची या कार्यक्रमात आपलं स्वागत. गुरुकिल्ली यशाची मध्ये आज आपण शेअर मार्केट आणि मोठी श्रीमंती या विषयावर अधिक माहिती घेणार आहोत आणि आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी आपल्यासोबत आहेत भारती शेअर मार्केट इन्स्टिट्यूटचे चेअरमॅन आणि managing director Ravindra Bharti sir. Sir, कार्यक्रमात आपलं स्वागत करते.
Thank you.
विषयाला आपण सुरुवात करणारच आहोत, त्या अगोदर आपण सरांची ओळख करून घेऊयात. एका कर्जबाजारी शेतकरी कुटुंबामध्ये जन्म घेऊन सुद्धा त्यांनी खूप कमी वयामध्ये शेअर मार्केट या क्षेत्रात आपलं अस्तित्व निर्माण केलंय आणि हे सिद्ध करून दाखवलंय की एक सर्वसाधारण माणूस देखील शेअर मार्केट या क्षेत्रात चांगल्या प्रकारे वेल्थ क्रिएट करू शकतो. सरांचं शिक्षण लोनवर झालं असून सुद्धा त्यांची आजपर्यंत एकूण शंभर कोटींची वेल्थ आहे. तर त्यांनी छत्तीस एकरामध्ये रिसॉर्टचं काम देखील चालू केलंय आणि एकूण सत्तर कोटींचा हा प्रोजेक्ट विदाऊट लोन सर पूर्ण करतायत. विशेष म्हणजे त्यांनी स्वतःचं हेलिकॉप्टर देखील बुक केलंय आणि स्वतःचं प्रायव्हेट हेलिकॉप्टर घेणारे ते महाराष्ट्रातील दुसरे मराठी व्यक्ती आहेत. आजपर्यंत दोन लाखांपेक्षा अधिक लोकांना शेअर मार्केट क्षेत्रात आर्थिक प्रशिक्षण देऊन त्यांना त्यांनी आर्थिक साक्षर देखील बनवलंय. वेल्थ मॅनेजमेंटच्या माध्यमातून जवळपास पाचशे कोटींची वेल्थ ते स्वतः मॅनेज करतात. संपूर्ण भारतामध्ये त्यांच्या दोनशे पन्नासहून अधिक फ्रँचायझी आहेत. खरं तर सरांबद्दल सांगावं तेवढं कमी आहे. अशा जबरदस्त व्यक्तिमत्वाकडून आज आपण शेअर मार्केट विषयी माहिती घेणार आहोत. सर, खरं तर शेअर मार्केट आणि मोठी श्रीमंती यामध्ये फरक तो काय?
शेअर मार्केट आणि मोठी श्रीमंती यामध्ये खूप जवळचा संबंध आहे. आता ह्यातला संबंध रिलेशन सांगायचं म्हणलं तुम्हाला तर आपण म्हणजे मी खूप सारा स्टडी केला. म्हणजे मी ज्यावेळेस सुरुवातीला शेअर मार्केटमध्ये काम करायचं ठरवलं होतं तर बरेच लोक सांगायचे की बाबा शेअर मार्केट जुगार आहे, शेअर मार्केटमध्ये लोकांचा लॉस होतो, शेअर मार्केटमध्ये ह्यांनी फाशी घेतली, त्यांनी जमिनी विकल्या, असं काही म्हणजे निगेटिव्ह गोष्टी खूप मार्केटबद्दल ऐकायला मिळायच्या. आई वडीलही विरोध करायचे, त्यांना बरं मार्केट कळत नव्हतं, पण तरी मित्र सांगायचे की एवढं I T engineering झालंय, पॅकेज एवढं चांगलं मिळतंय, तरी रवी त्यांनी घेतलं नाही, म्हणजे जॉबला तो ह्याने नाही केलं, आम्ही आता मला दोन लाखाचं पॅकेज आहे, मला तीन, असे मित्र सांगायचे. तर शेअर मार्केट आणि मोठी श्रीमंती ह्या मागचा खरा संबंध असा सांगायचा म्हटलं तर मी ब्रोकरच्या ऑफिसमध्ये जायचो आणि त्यावेळेस मी त्याला विचारलं एकदा की की खरंच सर शेअर मार्केट ब्रांच मॅनेजरला भेटलो की शेअर मार्केटमध्ये पैसे बनतात का हो सर? त्या म्हणजे दोन हजार सहा सात सालाची गोष्ट आहे, सात सहा ते सात, की त्यावेळेस मी पूर्णपणे शेअर मार्केटमध्ये झोकून द्यायचं ठरवलं होतं. दोन हजार चारमध्ये मी पहिला ट्रेड मारला अकरावीमध्ये असताना, आणि त्यावेळेस त्यांनी मला सांगितलं की मी तर ऐकतो असं की मार्केटमध्ये पैसे बनत नाही. त्याला म्हटलं की मोठी कंपनी आहे, ब्रोकर आहे तो, मोठे स्टॉक ब्रोकर, आता नाव घेणं चुकीचं आहे याच्यामध्ये. तर मी त्यांना म्हटलं मला डेटा हे करा. ब्रांच मॅनेजर माझ्या जरा क्लोज होता, म्हणजे रिलेशन जाणं येण्यामुळे झालं. तर मी पाहिलं की टॉपचे पोर्टफोलिओ पाहिले तर मी हजार हजार कोटींचे वरचे पोर्टफोलिओ पाहिले तिथं. मी म्हटलं यार खरंच म्हणजे रिअलमध्ये आहे पैसे शेअर मार्केटमध्ये आणि रिअलमध्ये लोक खरंच श्रीमंत आहेत शेअर मार्केटमधले. आणि तिथून पुढे ठरवलं मी की हे करायचं. तर मित्रांनो, शेअर मार्केट आणि मोठी श्रीमंती याचा संबंध असा आहे की शेअर मार्केटमध्ये पैसे का वाढतात, तर इथे पॉवर ऑफ कंपाऊंडिंग, कंपाऊंडिंग इथं गुणाकारामध्ये पैसे वाढतात. आपण जर बाकीच्या ठिकाणी पाहिलं तर तिथं बेरीज दहा प्लस दहा वीस होत वीस होतात, पण शेअर मार्केटमध्ये दहा इंटू दहा शंभर होतात. हे हा फरक आहे बाहेरच्या गुंतवणुकीमध्ये आणि शेअर मार्केटच्या गुंतवणुकीमध्ये हा फरक आहे. आता आपण जर जनरली पाहिलं तर आपण जनरली आपल्या सर्वसामान्य मध्यमवर्गीय लोकांच्या मध्ये काय, एखादा आपल्या गावामधला मोठा व्यक्ती असतो त्याची दहा वीस कोटीची संपत्ती असते, किंवा आपल्या तालुक्यामधला एखादा व्यक्ती असतो त्याची शंभर दोनशे कोटीची संपत्ती असते. बरं, हे जनरली लोक आपण इथपर्यंतच पाहतो. पण पाचशे हजार करोडच्या जर पुढे आपण पाहिलं की हे लोक कुठले आहेत, ह्या लोकांचं प्रोफाईल काय आहे, तर ह्या लोकांच्या संपत्तीमध्ये नेमकं काय आहे की हे लोक हजार कोटीपर्यंत गेले, दोन हजार कोटीपर्यंत गेले, पाच हजार कोटीपर्यंत गेले. इव्हन आपले फिल्म स्टार लोक सुद्धा बा ह्यांची संपत्ती कशामध्ये, अमिताभ बच्चननी तुम्ही ऐकता की ह्या कंपनीचे एवढे पर्सेंटचे शेअर्स घेतले, ह्या लोकांची ॲसेट सुद्धा कुठे आहे. एका ठराविक कॅटेगरी नंतर मित्रांनो की आपल्याला जर मोठी श्रीमंती पाहिजे असेल तर जगातला जर आपण सर्वे केला, जगातल्या जर आपण फॉर्च्यून फाय हंड्रेड मध्ये लोक घेतली किंवा हे घेतली तर त्यातल्या ब्याण्णव टक्के त्यांची शंभर टक्के संपत्ती आहे, तर त्यातली ब्याण्णव टक्के संपत्ती ही इक्विटीमध्ये म्हणजे शेअर्समध्ये, आणि बाकीची आठ टक्के संपत्ती मग रिअल इस्टेट, गोल्ड बाकीच्या ठिकाणी. तर ह्याच्यावरून अभ्यास असा लक्षात येतो की मोठ्या श्रीमंतीचा आणि इक्विटीचा म्हणजे शेअर मार्केटचा हा खूप जवळचा संबंध आहे. कारण तिथे रिटर्न्स चांगले मिळतात. कारण रिटर्न्स का चांगले मिळतात, कारण आपण डायरेक्ट बिझनेसमध्ये इन्व्हेस्टमेंट असते आपली, आपली एखाद्या शेअरमध्ये इन्व्हेस्टमेंट आहे म्हणजे आपली त्या बिझनेसमध्ये इन्व्हेस्टमेंट आहे, आणि बिझनेसमधले रिटर्न्स हे दुसऱ्या कुठल्याही रिटर्न्सपेक्षा हे नेहमीच जास्त असणार आहेत. हे मला लोकांना सांगायचं आहे. आपण शेअर्स विकत घेतो म्हणजे आपण बिझनेस विकत घेतो, आपण धंदा विकत घेतो आणि त्या धंद्याचा मालकी हक्क आपण पार्टनर बनतो. आणि धंद्यामधला इन्कम आहे, धंद्यामधला प्रॉफिट आहे, बिझनेसमधला प्रॉफिट आहे, हे बाकी कुठल्याही ॲसेटच्या तुलनेमध्ये हा जास्तच असणार आहे आणि नेहमी असणार आहे आणि कायमस्वरूपी असणार आहे. आलं लक्षात? तर शेअर मार्केट आणि मोठी श्रीमंती याचा खूप जवळचा संबंध आहे. आपल्या सर्वसामान्य मध्यमवर्गीय लोकांनाही माझं सांगणं आहे, श्रीमंत लोक ज्या मार्गाने गेलेले आहेत ते तिथं पोहोचलेले आहेत, आपणही त्याच मार्गाने गेलं तरी आपण कुठेतरी पोहोचणार आहे. नाही हजार कोटी, दोन हजार कोटी, पाच, कारण कमीत कमी दहा कोटी, वीस कोटी, पन्नास कोटी, शंभर कोटीचे स्वप्न आपण देखील पाहू शकतो. गोल ठरवणं, तिथपर्यंत जाणं, तिथपर्यंत, कारण सगळ्यात पहिली प्रोसेस आहे ठरवणं. आपण ठरवल्यास घाबरतो अगोदर, बरोबर का नाही? आपल्या कोटीचा आकडा ऐकला की आपल्याला घाम फुटतो, बरोबर का नाही? आपलं घाम नाही येते, बरोबर का नाही? तर असं काही नाहीये मित्रांनो, तुम्ही आपणही स्वप्न पाहू शकतो. जे जगामध्ये श्रीमंत लोक झाले ते काय अगोदर श्रीमंत नव्हते किंवा कोणी आईच्या पोटामध्ये शिकून आलेलं नाहीये. मी नेहमी सांगतो, इतर लोक करू शकतात तर आपणही करू शकतो. त्यांच्यामध्ये आणि आपल्यामध्ये काही फरक नाहीये किंवा ते जास्त तज्ञ आहेत असं नाही. इव्हन जे लोक जास्त श्रीमंत आहेत ते लोक कमी हुशार आहेत आणि त्यांच्यासोबत त्यांच्यासाठी काम करणारे लोक जास्त हुशार आहेत. तर सांगायचं तात्पर्य काय की स्टेप बाय स्टेप काम करा, स्वतःवरती विश्वास ठेवा, स्वतःचे स्वप्न पहा अगोदर की मला आयुष्यामध्ये इथपर्यंत जायचंय. स्वतःचं स्वप्न जागा करा अगोदर, स्वतःला जागा करा. कारण काय होतं, आपले स्वप्न मेलेले आहेत, आपले एवढे सगळे प्रॉब्लेम आहेत, प्रॉब्लेम आपण बाहेरच्या लोकांकडनं पण प्रॉब्लेम ऐकतो आणि आपण लोकांना सुद्धा प्रॉब्लेमच सांगतो. स्वप्न कोणी सांगत नाही, स्वप्नांवर कोणी बोलत नाही. तर सगळ्यात पहिलं पाऊल म्हणजे ठरवा, ध्येय ठरवा की बाबा येस. बऱ्याच लोकांनी आता मला लोक सांगतात की सर मी तुमचा सेमिनार पाहिला आणि खरंच माझं म्हणजे अगदी पन्नास पन्नास साठ साठ सत्तर सत्तर वयामध्ये लोक म्हणतात सर मला परत सुरुवात करायची, बरोबर काय? तर पहिलं पाऊल म्हणजे स्वप्न पहा, ध्येय ठरवा एक लाईफमध्ये की मला आयुष्यामध्ये पन्नास कोटीपर्यंत जायचंय, दहा कोटीपर्यंत जायचंय, शंभर कोटीपर्यंत जायचंय, हजार कोटीपर्यंत जायचंय. कुठलीही गोष्ट अशक्य नाहीये. तुम्ही पाच दहा वीस तीस चाळीस वर्षामध्ये आपण सगळ्या गोष्टी आयुष्यामध्ये पूर्ण करू शकतो. आणि शेअर मार्केट हे खूप चांगलं माध्यम आहे. आता आपल्याकडे टीव्हीवरती माझ्याकडे वेळ कमी आहे मित्रांनो. आपल्या भारती शेअर मार्केट मराठी या युट्यूब चॅनलवरती मी आपला टीव्हीवरचा प्रोग्राम झाला की तिथे डिटेलमध्ये एक ते दीड तासांचा सेमिनार घेणार आहे. तुम्ही लगेच तुमच्या मोबाईलमध्ये भारती शेअर मार्केट मराठी हा युट्यूब चॅनल ओपन करा, युट्यूबच्या ॲपवरती जा, चॅनल सर्च करा, चॅनलच्या लोगोवरती क्लिक करा, तिथे सबस्क्राईब बटन आहे, सबस्क्राईब बटनला क्लिक करा, बेल आयकॉन हिट करा. म्हणजे तुम्हाला मी जे लाईव्ह येईल ज्यावेळेस शेअर मार्केट विषयी मी जे ट्रेनिंग घेईल तर ते तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि आता टीव्हीवरचा प्रोग्राम संपला की माझा भारती शेअर मार्केट मराठी या युट्यूब चॅनलवरती सेमिनार पहा, तिथे आपण आणखीन डिटेलमध्ये बोलूयात. आणि आणखीन महत्त्वाचं म्हणजे एक नंबर तुम्हाला स्क्रीनवरती दिसतोय सत्तर सत्तावन्न दहा दहा दहा, तर सत्तर सत्तावन्न दहा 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 हा नंबर मोबाईलमध्ये भारती शेअर मार्केट नावाने लगेच सेव्ह करा, नंतर आपण विसरून जातो आणि चॅनल लगेच सबस्क्राईब करा. आपण तिथे आणखीन डिटेलमध्ये सेमिनारमध्ये बोलूयात.
अगदीच तर सरांनी ज्या प्रकारे सांगितलं, लगेचच सरांच्या यूट्यूब चॅनलवर तुम्ही जा, चॅनल सबस्क्राईब करा आणि त्यानंतर शेअर मार्केट संदर्भात नक्कीच तुम्ही महत्त्वाची माहिती मिळवू शकतात. त्याचबरोबर स्क्रीनवर सरांचा नंबर आहे, त्या नंबरशी देखील तुम्ही संपर्क करू शकतात. सर, शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक केल्यानंतर खरं तर त्या गुंतवणुकीतून आपल्याला काय फायदा होऊ शकतो आणि ही गुंतवणूक किती महत्त्वाची आहे?
येस, आता शेअर मार्केटमधल्या गुंतवणुकीमध्ये फायदा सगळ्यात मोठा म्हणजे काय की आपण जे भांडवल गुंतवतो त्याच्यामध्ये शेअर मार्केटमध्ये कॅपिटल ॲप्रिसिएशनचा पर्सेंटेज खूप जास्त आहे. आपलं बँकेमध्ये जर पैसे ठेवले तर पाच सहा टक्क्याने त्याचं ॲप्रिसिएशन होतं, कॅपिटल ॲप्रिसिएशन. रिअल इस्टेटमध्ये सात आठ टक्क्याने होतं ते, गोल्डमध्ये पाच सहा टक्क्याने ॲप्रिसिएशन होतं. तर शेअर मार्केटची हिस्ट्री अशी आहे की डबल डिजिट जर ग्रोथ पाहिजे असेल आपल्याला, दोन अंकी जर ग्रोथ पाहिजे असेल तर दहा टक्क्यांच्या वरची जर ग्रोथ पाहिजे असेल, दहा टक्के, पंधरा टक्के, वीस टक्के, तीस टक्के, चाळीस टक्के, तर ते रिटर्न्स इक्विटीमध्ये मिळतात. म्हणजे पहिल्यांदा म्हणजे आपण जे पैसे लावतोय त्याच्यावरती वाढणारी ग्रोथ, म्हणजे समजा जर आपला दहा करोडची आपली जर दहा लाखाची इन्व्हेस्टमेंट असेल तर साधारणतः दोन ते तीन लाख रुपये आपल्याला दरवर्षी ॲव्हरेजमध्ये प्रॉफिट निघू शकतो. आपली जर एक करोडची इन्व्हेस्टमेंट असेल इक्विटीमध्ये चांगल्या चांगल्या कंपन्यांच्या शेअर्समध्ये तर आपण वीस ते तीस लाखांची आपण ॲव्हरेजमध्ये आपल्याला वार्षिक ग्रोथ शेअर मार्केटमध्ये मिळू शकते. तर हा सगळ्यात मोठा फायदा म्हणजे कॅपिटलमध्ये होणारी आपल्या वाढ किंवा आपल्याला जे मिळणारे रिटर्नचे पर्सेंटेज हे बिझनेसमध्ये शेअर्समध्ये चांगले असतात. हे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट. दुसरी गोष्ट म्हणजे शेअर मार्केटमध्ये डिव्हिडंड खूप चांगल्या पद्धतीने मिळतो. आपल्याला जसं व्याज मिळतं बँकांमध्ये तसं आपण डिव्हिडंड बोनसवरती भारतामध्ये भरपूर कुटुंब अशी आहेत की त्यांच्या पूर्वजांनी शेअर्स घेतले होते, त्यांनी त्यांच्या लाईफमध्ये शेअर्स घेतले आणि आज डिव्हिडंड बोनसवरती लाईफ एन्जॉय करतायत, मस्त समुद्रकिनारी फिरतायत, पुस्तकं वाचतायत, लाईफस्टाईल खूप जबरदस्त आहे तिथे, कारण इथे पैसा आपल्यासाठी काम करतोय, तर तो एक सगळ्यात महत्त्वाचा बेनिफिट आहे. आणखीन बेनिफिट म्हणजे शेअर मार्केटमध्ये आपल्याला बोनसला शेअर बोनस शेअर सुद्धा मिळतात, फ्री ऑफ कॉस्ट शेअर्स मिळतात, आपल्याला राईट्स मिळतात वोटिंगचे वगैरे.
तर हे सगळे राईट इश्यू कधी लॉन्च झाले तर तो एक बेनिफिट आपल्याला मिळतो. तर कॅपिटल ॲप्रिसिएशन, डिव्हिडंड, बोनस, आपल्या शेअरच्या रेटचे वाढलेले फायदे, हे सगळे benefit as a share holder, as a business owner, as a त्या धंद्याचा मालक म्हणून आपल्याला त्या सगळ्या गोष्टी आपल्याला मिळत असतात.
अगदी सर, खरं तर अनेक बेनिफिट्स तुम्ही सांगितलेले आहेत आणि तुमच्याकडूनच मार्गदर्शन घेऊन असे अनेक लोक आहेत ज्यांनी शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक केली आहे आणि आज ते आर्थिकदृष्ट्या देखील सक्षम झालेले आहेत. तर अशाच काही लोकांचे आपण अभिप्राय पाहूयात.
अंधारामध्ये मला एक चांगला उजेड दिसला किंवा गेलेले गेलेले पैसे आपल्याला कमवायचे, लॉस हा नाही पाहिजे आपल्याला. म्हणून मी आलो इथं, सागर सरांकडे इन्क्वायरी केली. फ्री सेमिनार जो असतो त्यांनी सांगितलं, त्यामध्ये मग शेअर मार्केट काय असतं, कसं केलं पाहिजे, त्यांनी त्यामध्ये माहिती. आता मला शंभर टक्के खात्री झाली की मी या सगळ्या रिकवर करून प्रॉपरली ट्रेडिंग करू शकतो. आणि मी दोन तीन ट्रेड ट्राय पण केलेत, त्याच्यामध्ये मला टेन पर्सेंट प्रॉफिट झालेला आहे.
नमस्कार, मी प्रिया गोसावी. अ, मी फेसबुकवरती अ, भारती शेअर मार्केटची ॲड पाहिली होती. त्यानंतर मी अ, भारती स भारती सरांचं सेमिनार पाहिलं यूट्यूबवरती. सेमिनारमध्ये सरांनी खूप छान प्रकारे समजावून सांगितलं. त्यानंतर मी त्यांचा कोर्सही जॉईन केला. कोर्समध्ये महेश सरांनी आणि रवींद्र भारती सरांनी खूप छान प्रॅक्टिकली शिकवलं. मी अ, माझं अ, स्वतःचं डिमॅट अकाउंटही ओपन केलं आहे आणि मी ट्रेडिंगसुद्धा करते. मधून मला महिन्याला दहा ते पंधरा हजार रुपये इन्कम होतो.
तर आत्ताच आपण पाहिलं शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक केल्यानंतर कशा पद्धतीनं या लोकांनी आपली आर्थिक प्रगती देखील साधलेली आहे. सर, शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक केल्यानंतर आपण जो पैसा गुंतवणूक करतोय तो नेमका कशा पद्धतीनं वाढतो?
हां, आता शेअर मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट करण्याचे दोन तीन प्रकार आहेत. एक म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं असतं की ट्रेडिंग आणि इन्व्हेस्टमेंट. तर शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक आपण जर केली तर लॉंग टर्ममध्ये तर आपला इन्व्हेस्टमेंट, मी जसं म्हटलं तुम्हाला की लॉंग टर्ममध्ये गुंतवणूक आपली एकदम सेफ असते, सुरक्षित असते आणि ती आपल्याला दहा, पंधरा, वीस, पंचवीस, तीस टक्क्यापर्यंत आपल्याला ग्रोथ होते. आता दुसरा पार्ट असतो ट्रेडिंग. तर ट्रेडिंगमध्ये कसं असतं, ट्रेडिंगमध्ये आपण शॉर्ट टर्मसाठी आज घ्यायचं, आज विकायचं, उद्या, म्हणजे शॉर्ट टर्मसाठी खरेदी विक्री चालू असतं. मग त्याच्यामध्ये प्रॉफिट आणि लॉस या दोन्ही गोष्टी असतात. तर ट्रेडिंगमध्ये थोडंसं आपण प्रोफेशनल नॉलेज घेऊन आपण दर महिन्याला आपले महिन्याचे खर्च असतात किंवा एक ॲडिशनल इन्कम असतो, तर तो आपण ट्रेडिंगमधून अचीव्ह करू शकतो आणि इन्व्हेस्टमेंटमधून आपल्याला कॅपिटलमध्ये ॲप्रिसिएशन मिळते, आपल्याला चांगली ग्रोथ मिळते. तर हे एक इम्पॉर्टंट काम आपल्याला शेअर मार्केटमध्ये होतं, बेनिफिट.
अगदीच सर, शेअर मार्केट विषयी खरं तर अत्यंत महत्त्वाची माहिती तुम्ही देतातच आहे आणि या विषयासंदर्भात आपण सरांकडून आणखीनही माहिती घेणार आहोत एका छोट्याशा ब्रेकनंतर. ब्रेकनंतर पुन्हा एकदा गुरुकिल्ली यशाची मध्ये आपलं स्वागत. गुरुकिल्ली यशाची मध्ये आज आपण शेअर मार्केट आणि मोठी श्रीमंती या विषयावर अधिक माहिती घेतोय आणि आपल्याला मार्गदर्शन करतायत रविंद्र भारती सर. सर, ब्रेकवर जाण्यापूर्वी तुम्ही सांगितलं की शेअर मार्केटमधून आपल्याला आपण जो पैसा गुंतवतोय त्याची देखील आपल्याला तो पैसा वाढू शकतो याबद्दल तुम्ही सांगितलंच. मात्र शेअर मार्केटमधून सर आपण मोठी श्रीमंती याकडे वळतोय तर त्यासाठी देखील काय करावं लागेल?
येस, शेअर मार्केटमधून जर तुम्ही जसं विचारलं की किती अमाऊंट आपल्याला पाहिजे, आता सगळ्यात महत्त्वाचं प्रत्येकाचं प्रोफाईल वेगळं आहे, प्रत्येकाच्या प्रत्येकाची साईज वेगळी आहे, प्रत्येकाची थॉट प्रोसेस वेगळी आहे. आता कोणाला शेअर मार्केटमधून वर्षाला दोन एक दोन लाख रुपये आले तरी त्यांच्यासाठी सफिशियंट असतं, कोणाला वीस लाख रुपये आले पाहिजे कोणाला शेअर मार्केटमधून, कोणाला वर्षाला दोन कोटी आले पाहिजे शेअर मार्केटमधून. प्रत्येकाचं कॅपॅसिटी वेगळी आहे. म्हणून शेअर मार्केटमध्ये आता किती गुंतवणूक केली पाहिजे, मोठी श्रीमंती पाहिजे असेल तर प्रत्येकाचं मी म्हणतो वेगळं आहे. मग मी काय आपण काय पकडायचं की आपण लॉंग टर्ममध्ये चांगले शेअर्स घेतले तर साधारणतः एक पंधरा वीस पंचवीस तीस टक्क्यापर्यंत आपण त्याचा एक मध्यभाग पकडू की वीस टक्के असं पकडू. मग मला जर शेअर मार्केटमधून जर दोन लाख रुपये वर्षाला पाहिजे असतील तर मी लॉंग टर्ममध्ये किती इन्व्हेस्ट केले पाहिजे, तर दहा लाख रुपये चांगल्या कंपन्यांमध्ये इन्व्हेस्ट केले पाहिजे. मग मला जर शेअर मार्केटमधून वीस लाख रुपये जर वर्षाला जर पाहिजे असेल लॉंग टर्ममध्ये तर मी चांगल्या कंपन्यांमध्ये किती इन्व्हेस्टमेंट केले पाहिजे, तर मी एक कोटी रुपये साधारणतः मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट केली पाहिजे, म्हणजे जेणेकरून मला वीस लाख रुपये वर्षाला ॲव्हरेजमध्ये प्रॉफिट होईल. मग एक एक दीड ते दोन लाख रुपये दोन लाख रुपये आपल्याला वर्षाला सॉरी महिन्याला ॲव्हरेजमध्ये रिटर्न मिळतील. आता शेअर मार्केटमध्ये आणखीन गोष्ट म्हणजे फिक्स रिटर्न असतात. हे कारण बरेच लोक म्हणतात सर मला महिन्याला फिक्स किती मिळतील, बरोबर का नाही, किंवा मला महिन्याला किती पैसे मिळतील, तर महिन्याला नाही असं. आपण लॉंग टर्ममध्ये तीन वर्ष पाच वर्ष पैसे ठेवले, तीन वर्षामध्ये साधारणतः आपले पैसे डबल होतात. म्हणजे आपण जर एक कोटी इन्व्हेस्ट केले तर ते दोन कोटी होतील. मग आपण तीन वर्षात एक कोटी कमवले म्हणजे वर्षाला किती कमवले, तेहतीस लाख रुपये, म्हणजे महिन्याला किती कमवले आपण तर तीन लाख रुपये. म्हणजे ते महिन्यावरती शेवटी ॲव्हरेज आलं. पण आपण प्रत्येकच महिन्याला तीन लाख कमवणार आहे का, तर असं नाहीये, असं कधीच पकडायचं नाही शेअर मार्केटमध्ये. लॉंग टर्म आपण चांगल्या कंपन्यांमध्ये इन्व्हेस्टमेंट करायची आणि त्याला ग्रो व्हायला वेळ द्यायचा, कारण आपण बिझनेसमध्ये पैसे लावतोय. बिझनेस काय आपल्याला अचानकच एक महिन्यामध्ये रिटर्न देणार किंवा असं नाही, तर ॲव्हरेज बिझनेसमध्ये निघलं पाहिजे, वर्षाचं ॲव्हरेज किती आपल्याला प्रॉफिट मिळतो, मग कुठल्या कंपन्याचे आपण शेअर्स घेतले पाहिजे. तर अशा पद्धतीने आपण जितकी जास्त गुंतवणूक करू चांगल्या कंपन्यांमध्ये तितक्या मोठ्या प्रमाणावरती आपल्याला प्रॉफिट होणार आहे. तर आपण मोठी गुंतवणूक करायची, म्हणजे मोठी ज्यांना पन्नास लाख एक कोटी दोन कोटी अशा लोकांनी तज्ज्ञांचा सल्ला घेतलेला चांगलं. छोटी गुंतवणूक आपल्याला करायची आहे दोन लाख पाच लाख किंवा म्हणजे काय पन्नास हजार वगैरे असं असेल तर स्वतः शिकून केलेलं चांगलं, शिकलं तर पाहिजेलच प्रत्येकाने, पण मोठ्या गुंतवणुकीमध्ये आपण तज्ज्ञांचा सल्ला घेतला पाहिजे, जेणेकरून आपली वेल्थ ही मोठ्या प्रमाणावरती आपण आणखीन चांगल्या पद्धतीने आपण हँडल करू शकतो.
अगदीच. आणि शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करण्यासाठी तुम्ही ज्या टिप्स देतात आहेत या टिप्सचा खरं तर उपयोग करून अनेकांनी आपली आर्थिक प्रगती साधली आहे. अशाच काही लोकांचे आपण अभिप्राय पाहूयात.
नमस्कार, मी पोलीस कॉन्स्टेबल हेमंत कुंजीर. मी पुणे ग्रामीण पोलीस दलात पोलीस कॉन्स्टेबल म्हणून नेमणुकीस आहे. मी एकदा न्यूजपेपर वाचत असताना रविंद्र भारती सरांचं शेअर मार्केटविषयी लेख वाचला. मला शेअर मार्केटचं शून्य नॉलेज असताना सुद्धा मला त्या लेखा लेखातून भरपूर माहिती एकदम सु सविस्तर समजली. त्यानंतर मी रविंद्र भारती सरांशी फोनवर संपर्क केला व त्यांचा ऑनलाईन कोर्स जॉईन केला. त्यानंतर त्यांच्या ज्या कोर्समधून मला ज्या गोष्टी एकदम साध्या सोप्या पद्धतीने समजल्या, त्यानंतर मी रोज एक पंधरा मिनिटे ट्रेडिंग करायला चालू केलं.
नोकरी करत असताना सुद्धा एक सामान्य माणूस चांगल्यापैकी पैसे कमवू शकतो शेअर मार्केटमधून, हे मला रविंद्र भारती सरांकडून समजलं. त्यानंतर मी वार ऑनलाईन च्या माध्यमातून मी काय त्यांच्या संपर्कात आहेच आजपर्यंत, परंतु सामान्य माणसासाठी किंवा जे नोकरी करणारे वर्ग आहे त्यांच्यासाठी शेअर मार्केटमधून चांगलं इन्कम कमावता येईल हे मला कळलं. शेअर मार्केटचं चांगल्या प्रकारे नॉलेज दिल्याबद्दल मी रविंद्र भारती सर व भारती शेअर मार्केटचे मनापासून आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, मी उदय सातपुते. प्रोफेशनली मी एक सिव्हिल इंजिनियर आहे.
नमस्ते, मी किरण कांचन, आर्किटेक्ट आहे.
आम्ही दोघे पार्टनर आहोत आणि आमचा अल्टिमेट्रिक डिझायनर स्टुडिओ या नावाने सिव्हिल आणि आर्किटेक्चर कन्सल्टन्सीचा व्यवसाय आहे.
एका दिवशी आम्ही असंच सहज यूट्यूबवर भारती सेमिनारचे दोन तीन व्हिडिओज पाहिले. त्यानंतर आम्ही त्यांचे सेमिनार अटेंड केले. त्यानंतर त्यांनी आम्हाला माहिती भरपूर मराठीमध्ये संपूर्ण डिटेलमध्ये माहिती दिली.
आणि त्या सेमिनार आणि ऑनलाईन क्लासेस अटेंड करत असताना आम्हाला ज्या काही क्वेरी आल्या आणि ज्या काही अडचणी आल्या त्या जा त्याच वेळेस सॉल्व्ह झाल्या. आणि त्या सेमिनारच्या माध्य माध्यमातून आम्हाला शेअर मार्केट नक्की काय आहे हे समजले आणि गुंतवणूक कुठे करायची असती आणि कुठे पैसे किती लावायचे असतात ह्या सर्व गोष्टींची आम्हाला माहिती देण्यात आली तिथे. आणि सुरुवातीला आम्ही छोटे कॅपिटल इन्व्हेस्ट करून एक छोटी छोटी अमाऊंटमधनं नफा मिळवत गेलो. आता रिसेंटली तीन चार महिन्यापूर्वी आम्ही एक ते दीड लाखाचा नफा मिळवत गेलो आणि इथून पुढे आम्ही असं टार्गेट ठेवलं आहे की दहा ते पंधरा लाखाचं मंथली इन्कम आम्हाला भेटला पाहिजे. ह्या गोष्टींनी आम्ही शेअर मार्केटमध्ये काम करीत आहोत.
तर आपण पाहिलं की कशा पद्धतीनं शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करून देखील आपल्याला श्रीमंत होता येतं आणि याचं उत्तम उदाहरण म्हणजे रविंद्र भारती सर. सर, खरं तर फायनान्शियल प्लॅनिंग म्हणजे काय याविषयी देखील तुमच्याकडून माहिती हवी आणि यानंतर याचे फायदे काय असतात?
येस, आता फायनान्शियल प्लॅनिंग म्हणजे काय मॅडम, की आपलं स्वतःचं जो आता आपण पैसे कमवतोय, तर विचार करायचा थोडक्यात की मी आता कुठे इन्व्हेस्ट करतोय आणि मला काय पाहिजे लाईफमध्ये, बरोबर का नाही? कारण लोक विचारच करत आहेत, एवढं धावपळीचं जीवन चाललंय की रोजचा दिवस येतोय, तो कामावर जातोय, घरी येतोय, झोपतोय, परत उद्या तेच करतोय. आणि ह्याच्यामध्ये प्लॅनिंगला आपल्या मुलांसाठी काय करायचंय, स्वतःसाठी काय करायचंय, आपले गोल्स काय आहेत, आपल्याला स्वतःच्या एन्जॉयमेंटसाठी काय करायचं, हे लोक विसरले आहेत. आता फायनान्शियल प्लॅनिंग म्हणजे काय, की आपल्याला लाईफमध्ये काय काय पाहिजे, त्यासाठी किती किती पैसे लागणार आहेत आणि मी ते कसे कसे कमवणार आहे. माझा जर आता एवढा इन्कम आहे तर मला ते कुठं कुठे इन्व्हेस्ट केले पाहिजे. तर ह्याचं एक एक पेपरवरती लिहिणं म्हणजे फायनान्शियल प्लॅनिंग, स्वतःचं गोल मांडणं आणि मी ते कसं अचीव्ह करणार आहे. मला जर फॉरेन टूरला जायचंय, मला जर मुलाचं लग्न चांगलं करायचंय, मला जर मुलांचं शिक्षण चांगलं करायचंय, मग त्या मुलांच्या शिक्षणाला मला जर वीस लाख, तीस लाख, पन्नास लाख खर्च येणार असेल तर मला जर पगार वीस हजार आहे, तीस हजार आहे, पन्नास हजार आहे, तर मी कुठून घेणार आहे तो खर्च?
कसा पेलवणार आहे का? उद्या मी त्यांना सांगणार आहे की बाबा मला ना परवडत नाही, मी गरीब बाप आहे, बरोबर का? असं तर म्हणू शकत नाही मुलांना आपण. आपण त्यांचे स्वप्न दाबणार आहे का? तर नाहीये. मग आत्तापासूनच तुम्ही तयारी केली पाहिजे की त्यांचं स्वप्न मला पूर्ण करायचंय, माझं स्वप्न मला पूर्ण करायचंय, मला फॅमिलीला चांगलं लक्झरी लाईफ द्यायचंय, मला चांगल्या ठिकाणी राहायला जायचंय सोसायटीमध्ये. तर ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला तुम्हाला ठरवाव्या लागतील. त्याचं नियोजन करणं म्हणजे फायनान्शियल प्लॅनिंग. आणि त्यासाठी कुठल्या ॲसेटमध्ये आपण इन्व्हेस्ट केले पाहिजे, किती रिटर्न्स मिळतील, तर हे अशा पद्धतीने आपण पाऊल टाकलं पाहिजे. आणि ह्याच्याविषयी सविस्तर मी आपल्या यूट्यूब चॅनलवरती आता सेमिनारमध्ये आणखीन डिटेलमध्ये बोलणार आहे, कारण तिथे माझ्याकडे एक ते दीड तासांचा वेळ आहे. तर मित्रांनो, मी सगळ्यांना विनंती करेल प्रेक्षकांना की लगेच आता मोबाईल हातामध्ये घ्या, मोबाईलमध्ये यूट्यूब ओपन करा आणि यूट्यूबमध्ये सर्चमध्ये टाईप करा भारती शेअर मार्केट मराठी. तिथे तुम्हाला आपला चॅनलचा लोगो दिसेल, चॅनलच्या लोगोवरती क्लिक करा. लोगो क्लिक केला की चॅनल ओपन होईल आपला आणि तिथे सबस्क्राईब बटन आहे, अगोदर चॅनल सबस्क्राईब करा आणि तिथे आता माझा जो सेमिनार सुरू होतोय तो सेमिनार लगेच सगळ्यांनी अटेंड करा. त्याच्यामध्ये मी सांगणार आहे तुम्हाला सविस्तरमध्ये कुठले शेअर्स घ्यायचे, कशा पद्धतीने शेअर मार्केटमध्ये पुढे जायचं. आणि सगळ्यांना विनंती आहे आणखीन एक महत्त्वाचं म्हणजे की एक नंबर सेव्ह करा मोबाईलमध्ये, सत्तर सत्तावन्न दहा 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 हा नंबर भारती शेअर मार्केट नावाने सेव्ह करा आणि लगेच त्याच्यावरती मिस कॉल द्या. आणि आपला प्रोग्राम संपला की तुम्ही कॉल करून आणखीन सविस्तर माहिती आपल्या मोबाईलद्वारे देखील आपल्या लोकांकडनं, टीमकडनं घेऊ शकता.
अगदीच तर सरांनी सांगितल्याप्रमाणे भारतीय शेअर मार्केट मराठी या सरांच्या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करू शकतात आणि त्यानंतर शेअर मार्केट संदर्भात आणखीनही सरांकडून तुम्ही मार्गदर्शन नक्कीच मिळवू शकतात. सर, आपल्या इन्स्टिट्यूटमध्ये डीमॅट अकाउंट ओपन केल्यानंतर देखील अनेकांना बेनिफिट्स होतात, या बेनिफिट्स बद्दल काय सांगाल?
येस येस हां, आणखीन महत्त्वाचं बेनिफिट म्हणजे आपल्या भारतीय शेअर मार्केटमध्ये डीमॅट अकाउंट ओपन केल्यानंतर सगळ्या आपल्या क्लायंट लोकांना पर्सनल ॲडवायझरी मिळते टेलिग्राम ग्रुपवरती. आपला प्रायव्हेट टेलिग्राम ग्रुप आहे, त्याच्यामध्ये दररोज इंट्राडेचे टार्गेट, स्टॉप लॉस, आज कुठले शेअर घ्यायचे, कुठले शेअर विकायचे, लॉंग टर्मसाठी कुठले चांगले शेअर्स घ्यायचे, माझा वैयक्तिक सोळा कंपन्यांचा पोर्टफोलिओ सांगितला जातो. दुसरी गोष्ट, स्विंग ट्रेडिंगसाठी, पोझिशनल ट्रेडिंगसाठी आठ दिवसासाठी कुठला शेअर घ्यायचा, महिन्यासाठी कुठला शेअर घ्यायचा, त्याच्यामध्ये किती प्रॉफिट होऊ शकतं, हे सगळं आपल्या प्रायव्हेट टेलिग्राम ग्रुपवरती मिळतं. दर महिन्याला एस आय पी करण्यासाठी, दर महिन्याला इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी दहा कंपन्यांचे वेगळे शेअर्स आपल्या लोकांना डीमॅट अकाउंट ओपन केल्यानंतर दिले जातात. आणि आणखीन महत्त्वाचा फायदा, भारतीय शेअर मार्केटमध्ये डीमॅट ओपन केल्यावरती आपली सगळी टीम मराठी भाषेमध्ये, म्हणजे मराठी लोकांना सपोर्ट करण्यासाठी वेगळी टीम आहे, हिंदी लोकांना सपोर्ट करण्यासाठी वेगळी टीम आहे. तर मराठीमध्ये आपले लगले सगळे टीम सपोर्ट करते, तुमचे प्रश्न समजावून घेतले जातात आणि तुम्हाला सगळ्या प्रॉपर मराठीमध्ये गायडन्स केला जातो. आता एक व्यक्ती कितीही डीमॅट ओपन करू शकते किंवा कधीही बंद करू शकते, त्याच्यामुळे तुमचं दुसरीकडे जरी डीमॅट अकाउंट असलं तरी ते चालू ठेवा किंवा एक डीमॅट अकाउंट तुम्ही भारतीय शेअर मार्केटमध्ये ओपन केलं, ट्रेडिंग एक ठिकाणी करा, इन्व्हेस्टमेंट एक ठिकाणी करा. तर अशा पद्धतीने सगळे बेनिफिट तुम्हाला मिळतील. सत्तर सत्तावन्न दहा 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 या नंबरवरती लगेच मोबाईलवरती मिस कॉल द्या आणि आणखीन डिटेलमध्ये आपण सविस्तर आपल्या यूट्यूब सेमिनारमध्ये भेटूया. लगेच लगेच मी आता यूट्यूबवरती येतोय, भारतीय शेअर मार्केट मराठी चॅनलवरती लगेच सगळेजण कनेक्ट व्हा, आपण तिथे आणखीन डिटेलमध्ये आपण बोलूयात.
अगदीच सर, खरं तर कार्यक्रमाच्या आपण शेवटच्या टप्प्यात आलो आहोत, तर जाता जाता शेअर मार्केट विषयी तुम्ही प्रेक्षकांना काय सांगाल?
येस, आता शेवटी जाता जाता प्रेक्षकांना, माझ्या सगळ्या मराठी बांधवांना मी या ठिकाणी सांगेल की कुठल्याही हजारो हजारो मैलांचा जो प्रवास आहे तो पहिल्या पावलाने सुरू होतो. आपल्याला हजारो मैल गाठायचे आहेत पण पहिला पाऊलच आपण टाकत नाहीये. तर ऍक्शन घ्या, पहिलं पाऊल टाका, प्रवास हळूहळू आपल्याला पूर्ण करायचा आहे. मी प्रवासामध्ये तुमच्या सोबत आहे, घाबरू नका. मोठे पोर्टफोलिओ आपल्याला सगळ्यांना एकत्र मिळून बनवायचे आहेत. आपण युट्यूबवरती आणखीन डिटेलमध्ये आता भेटूयात आणि भारती शेअर मार्केट मराठी या युट्यूब चॅनलवरती आपण कनेक्ट होऊयात.
अगदीच. तर सर, खरं तर तुमच्या बोलण्यातून शेअर मार्केटविषयी लोकांना जी भीती आहे ती देखील दूर करण्याचं काम तुम्ही करतायत. आज या अत्यंत महत्त्वाच्या विषयावर तुम्ही आम्हाला मार्गदर्शन केलं, यासाठी आपले खूप खूप आभार.
Thank you.
त्याचबरोबर गुरुकिल्ली यशाची मध्ये वेळ झाली आहे इथेच थांबण्याची. पुन्हा भेटूया एका नव्या विषयासह, तोपर्यंत नमस्कार.